थंडीपासून बचावासाठी पप्पूभाऊ डांगे स्मृतिदिनी सफाई कर्मचाऱ्यांस स्वेटर वाटप. औसा येथील छायास्मृती पप्पूभाऊ डांगे बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आणि PD company Ausa यांच्या संयुक्त विद्यमाने बुद्धवासी पप्पूभाऊ डांगे यांच्या स्मृतिदिनानिमित्त एक स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. थंडीपासून बचाव करण्यासाठी नगर परिषद औसा येथील सफाई कर्मचाऱ्यांना स्वेटरचे वाटप करण्यात आले.
हा कार्यक्रम पंचायत समिती सभागृह औसा येथे पार पडला. आमदार अभिमन्यू पवार यांच्या सुविद्य पत्नी शोभाताई पवार यांच्या हस्ते 27 ऑक्टोबर रोजी पंचायत समिती सभागृह औसा येथे सफाई स्वेटरचे वाटप करण्यात आले.
यावेळी उपस्थित मान्यवरांनी बुद्धवासी पप्पूभाऊ डांगे यांच्या सामाजिक कार्याचे स्मरण केले आणि समाजातील सेवकवर्गाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. हा उपक्रम समाजातील कष्टकरी वर्गाप्रती आदर आणि आपुलकीची भावना दर्शवणारा ठरला. कार्यक्रमासाठी संस्थेचे पदाधिकारी, अध्यक्ष कल्पनाताई डांगे बनसोडे, PD कंपनीचे सदस्य शुभम बनसोडे, प्रसाद डांगे, जयेश कांबळे, सिद्धार्थ कांबळे, गीतेश कांबळे, नेताजी बनसोडे, निलेश कांबळे, श्रेयश बनसोडे तसेच नगर परिषदेचे सफाई कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिनानिमित्त नगर परिषद कामगारांना तुम्हाला स्मृती दिनानिमित्त तुम्हाला सगळ्यांनाच माझा प्रणाम. आणि आज या कार्यक्रमाला ताई मला काल भेटल्या, म्हणले असं असं साहेब पण येणार होते पण अचानक चाललेत आणि दादा पण चाललेत, त्याच्यामुळे वहिनी तुम्ही येतात का? हो म्हणलं, मला नारायण भाऊला सांगा आणि येते म्हणले. हा जो कार्यक्रम आहे खरंच म्हणजे आठवण राहते, जन्मदिन असेल किंवा स्मृती दिन असेल, त्या दिवशी आपण आपल्या समाजासाठी आपण काहीतरी करायला पाहिजे. हे ज्या क्षेत्रात ह्यांचा जन्म झाला, त्यांचे भाऊ जसं होते समाजामध्ये म्हणजे करण्यासाठी, त्यांना सुद्धा हा प्रेरणास्थान मिळालेला आहे. ताई, तुम्ही जसं तुमच्या भावासाठी जीव ओढला तसा माझा सुद्धा भाऊ परवा एक कारण घडलं. पण बहीण अशी असते, भाऊ थोडंसं मन घट असतं बहीण भावाचं, पण भावाचं बहिणीचं मन घट नसतं. माझा भाऊ एकादशी दिवशी 10 वर्ष झालं सोयाबीन काढत होता त्यानं शेतामध्ये जाऊन. शेतकरी आहेत माझे भाऊ सुद्धा, पण मशीन वापरत होत असताना एक कामगार सांगितला, पण कामगार सकाळी लवकर आला नाही, आला तर पिऊनच आला. त्याच्यामुळे त्यानं काय केलं, आता आपला कोण करावं म्हणून करायला गेला, बेल्ट घालायला गेला की बोट गेलं.
बोट गेलं, बोट गेलं आणि नंतर मग पुन्हा मग त्याच्या लक्षात आलं की आता ही सगळंच बोट जाणार आहेत आपली आणि आता काय करावं. ताकद लावून हात ओढला आणि एक करंगळी गेली. करंगळी वाटा नस सुद्धा बाहेर आलं. मग त्यानं लांब गेलेला होता. शेतीमध्ये जात असताना वाहनं मिळत नाहीत आपल्याकडे, तिकडं वड्याकडं असल्यामुळं त्यानं तिथून 2 किलोमीटर चलत आला आणि आल्यानंतर मग मुलाला, बायकोला आणि मला फोन केला. त्यावेळेस माझी जी तारांबळ होती, मी घरात दीपावलीचा स्वयंपाक लावलेला होता, वरी चालू होतं. माझी जी तारांबळ होती माझ्या सासूबाईंनी बघितली. मी सगळं पूर्ण भान हरपून गेले. दादाचं बोट किती गेलंय की, दादाचं बोट किती गेलंय की, त्यांना काहीच कसं सांगा ना. नारायण भाऊला मी पाठवले, नारायण भाऊ किल्लारीपर्यंत जावं. आमदार साहेबाला कळालं, भाच्याला कळालं त्यांच्या. मग तिथून मग मी दिवसभर एकादशी होती, मी तोंडात पाणी सुद्धा घातलं नाही. जोपर्यंत भाऊ आला बघितलं नाही तोपर्यंत मी मग पुन्हा लहाने डॉक्टरकडे पाठवले. मला काही जाणं झालं नाही काम असल्यामुळं. लहाने डॉक्टरकडे पाठवले आणि ते घरी आल्यानंतर मी आणि माझी वहिनी आणि दादाला घेऊन मी नाश्ता केला. असं बहीण भावाचं नातं असं असतंय. तसं ताई खरंच एक बहीण अशी असते. तसं पवार साहेब सुद्धा तुम्ही जसं म्हणलात ना की जो भाऊ गेला पण हा भाऊ, ह्या भावाच्या हे वृक्षवल्ली सोयऱ्या वनचरे हे एक वृक्ष असतं. पण आपण जसं उन्हात जात असताना आपल्याला ऊन लागतं, पण एका झाडाखाली बसतो. पण त्या झाड कसं असतं की त्याला जात भेद काहीच माहीत नसते त्या झाडाला. सगळेजण त्या झाडाखाली येऊन बसतो आपण सावलीला. ती लहान झाड मोठं असेल किंवा छोटं असेल. तसं आमदार साहेबांचं एक ध्येय काय आहे की ज्या आपल्या उंबरगा तालुक्यामध्ये माझा जन्म झालाय, पण ह्या गावचं आपण काहीतरी हे आहे वृक्ष व्हावं आपण. आणि आपल्या तालुक्यामधले जे लोक आहेत, माता भगिनी आहेत, बहीण आहेत, त्यांना आपण सावली द्यावं, हे त्यांचं मोठा उद्देश. काल सुद्धा त्यांनी तेच सांगितलं की माझा एक उद्देश आहे की जोपर्यंत मी आमदार आहे तोपर्यंत मी तुम्हाला सरकारनं जेवढा म्हणजे तुमची गाय मेली, जनावरं मेले किंवा माणूस हानी झाली, तेवढं मी तुम्हाला सरकार जेवढा निधी देतो तेवढा मी जोपर्यंत आमदार आहे तोपर्यंत त्यांनी मी देतो म्हणून आश्वासन दिलेत. प्रत्येकाची भावना त्यांना का तर गरिबीतून त्यांनी पण आलेले आहेत. आम्ही जसं म्हणजे सोन्याचा चमचा घेऊन आम्ही जन्मलेलं नाही. माझ्या आईवडील सुद्धा गरिबीतून आलेले आहेत आणि पवार साहेबांची सुद्धा धार्मिक म्हणजे कीर्तनकारातूनच जन्म झालेला आहे. म्हणून त्यांना ती जाण आहे की प्रत्येकाच्या घरामध्ये दिवाळी होते का नाही हे पाहायचं. आणि त्यांचा जो सामाजिक कार्य करण्याचा जो काम आहे ते काम मी म्हणजे प्रत्यक्ष मी बघायले. साहेब तुम्ही जे म्हणलात भैया की माझा सिंहाचा वाटा, अहो ज्यावेळेस रामाने सीतेला पळवून नेलं आणि लंक्यामध्ये जात असताना त्यांना वाटलं की आता हे पार कसं करायचं, पण तिच्यातून खारीचा सुद्धा वाटा, तसं मी खार आहे त्यांची, सिंहाचा वाटा नाही आहे, मी खार आहे त्यांची. एक थोडंसं प्रेरणास्थान घरातून एक सामाजिक काय म्हणजे करत असताना त्यांच्या प्रकृतीची मी काळजी घेते आणि विचार करतो. तर आम्ही आमचा परिवार सगळ्या बहीण, त्यांच्या बहिणी असतील, आम्ही असतो, त्यांची विचार करतो. एवढंच माझं मोठं काम आहे. आणि जिथं मला समाजासाठी जायचं आहे तिथं आम्ही सगळ्यांनी मिळून जातो, जे काम करायचं आहे ते करतो. आणि ताईंना जे म्हणजे एवढं मोठं काम म्हणजे 8 वर्ष झालं जे झाड लावलंय त्यांनी, हे झाड परत गोदावरीच्या नदीसारखं वाहत मोठं व्हावं. त्यांना जर काही साथ असेल तर साथ पाहिजे असेल तर मी साथ देईन आणि त्यांचे बंधुराज पण देणारच आहेत, एवढंच आहे. आणि त्यांचं जे काम आहे आतापर्यंत मी खरंच काम त्यांचं म्हणजे जवळून पाहिलेलं आहे. समाजात, तुमच्या समाजासाठी, प्रत्येक समाजासाठी. आणि पवार साहेबाला तर पाठीमागं फक्त डांगेताई तुम्ही यायला पाहिजे जर म्हटलं तर त्यांनी कुण्याही पद्धतीने त्यांनी हजर राहतात. बहीण भावाचं नातं खूप घट्ट आहे, येत्या भाऊबीज तर झालेलीच आहे. परत आज आपली देवदीपावली येणार आहे, तुम्हाला सगळ्यांना देवदीपावलीच्या शुभेच्छा देते. आणि ताईचं कामाबद्दल मी त्यांचं काम म्हणजे चेहऱ्यावर जर बघितलं की एकदम शांत वाटतात त्यांनी, त्यांच्यामध्ये काही म्हणजे असं भूषण नाही आहे, प्रेरणास्थान खूप छान आहे, त्यांचं बोलण्याची समाधानता, एवढं मोठं त्यांचं स्थान मला खूप आवडतंय. एवढंच बोलून जय हिंद, जय महाराष्ट्र.